नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बोगस बांधकाम कामगारांवर कारवाई चालूच राहणार, सहाय्यक कामगार आयुक्त कोल्हापूर विशाल घोडके यांचे प्रतिपादन. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात कामगार कल्याणकारी मंडळातर्फे भरारी पथके नेमून बोगस बांधकाम कामगारांची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया जोरात चालू आहे. कामगार कल्याण मंडळात अजून जास्तीत जास्त कशी पारदर्शकता येईल यावर भर देण्यात येणार असल्याचे व खऱ्या बांधकाम कामगारांना जनजागृती करून त्यांचे योग्य मार्गदर्शन करण्यात येईल, तसेच शासनाची फसवणूक करणारे बोगस कामगार तसेच बोगस कामगार तयार करणारे एजंट, दलाल आणि ऑनलाईन सर्व्हिसेस यांची कसल्याही परिस्थितीमध्ये गय केली जाणार नाही. कामगारांना तालुक्याच्या नोंदणी अधिकाऱ्यांकडे काही अडचण असल्यास स्वतः येऊन त्यांनी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात संचार टाइम्सचे Maharashtra bureau chief M K Sarakwas यांनी कोल्हापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके यांची भेट घेतली. भेटीच्या वेळी ते बोलत होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.